निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. अवघ्या सातवीत शिकत असलेल्या मुलीनं गोंडस मुलाला जन्म दिल्याने संगमनेर तालुक्यासह शैक्षणिक क्षेत्रात एकच खळबळ उडाली होती. सारोळा पठार येथील बाळेश्वर आश्रम शाळेत ही मुलगी शिकत होती असा प्रकार समोर आला होता. परंतु आता शाळा प्रशासनानेच ही मुलगी गेली 1.5 वर्षापासून आमच्या शाळेत नाही असा खुलासा शाळा प्रशासनाने केलेला आहे. प्रकल्प अधिकाऱ्यांकडे त्यांनी हा खुलासा केलेला आहे. इयत्ता सातवीच्या वर्गात शिकणाऱ्या मुलींनी बाळाला जन्म दिला होता. यामुळे संपूर्ण संगमनेर तालुक्यासह जिल्ह्यात एकच खळबळ उडाली होती. डिग्रस मालुंजे येथील मुलगी शिक्षणासाठी बाळेश्वर आश्रमशाळेत शिक्षण घेत होती. परंतु ही मुलगी गेली 1.5 वर्षापासून शाळेत नसल्याचा खुलासाच पुराव्यांसह आश्रमशाळा प्रशासनाने प्रकल्प अधिकाऱ्यांकडे केला आहे. तर आरोपी मुलगा हा आश्रमशाळेचा विद्यार्थीच नाही असा देखील खुलासा करण्यात आला आहे. हा मुलगा आश्रमशाळेचा आजी किंवा माजी विद्यार्थी कधीही नाही असा खुलासा पत्राद्वारे करण्यात आलाय. मुलगी पाचवीत व मुलगा आठवीत शिकत असतानाच तिचे व मुलाचं अफेअर सुरू झालं होतं. या दरम्यान त्यांचं शारीरिक संबंध आल्याने ही मुलगी गरोदर राहिली होती. या दरम्यान या मुलाने व मुलीनं लग्न देखील केलं होतं. बाळेश्वर आश्रमशाळेत इयत्ता सातवीत शिकणाऱ्या मुलीचं एका अल्पवयीन मुलाशी प्रेमसंबंध जुडले. त्यांच्यामध्ये शारीरिक संबंध निर्माण झाले आणि मुलगी गर्भवती राहिली. ही माहिती घरातील मंडळींना समजल्यानंतर दोघांच्या कुटुंबियांनी एकमताने त्यांचं लग्न लावून दिलं. प्रसूतीची वेळ जवळ आली आणि गेल्या आठवड्यात पुणे जिल्ह्यातील एका रुग्णालयात तिनं गोंडस बाळाला जन्म दिलाय. डॉक्टरांना मुलीचं वय कमी असल्याचं लक्षात आलं आणि त्यांनी ही बाब पोलिसांना कळवली. नंतर पोलिसांनी चौकशी केली असता मुलगा आणि मुलगी अल्पवयीन असल्याचं समजून आलंय. त्यांचे जरी रीतसर लग्न झालं असलं तरीही त्यांचा हा बालविवाह कायद्याच्या दृष्टीनं गुन्हा आहे आणि बालविवाहावर कायदेशीर बंदी आहे. पोलिसांनी दोन्ही पक्षांवर गुन्हा नोंदवला असून पुढील तपास घारगाव पोलीस करत आहेत. Rajsatta न्यूजसाठी प्रतिनिधी युनुस शेख, संगमनेर.